नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर तुमच्याबरोबर कोणार्कच्या सूर्यमंदिरामध्ये आहे. ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायणा सरसिजान सनसन्निविष्टा केयूरवान मकरकुंडलवान किरीटी हारी हिरण्यमय वपुधृत शंखचक्रा. ओम आदित्य नारायणाय नमः. भारतातलं कोणार्क हे मंदिर जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोनं घोषित केलेलं आहे. डिसेंबरमध्ये कोणार्क महोत्सव असतो आणि जगभरचे कलाकार आपली कला सादर करतात. भारतात हे असं एक मंदिर आहे की जे पाहायला रोज हजारो दर्शक येतात, पण मंदिर फक्त बाहेरून बघता येतं. मंदिर आता बंद आहे. या मंदिरात देव नाही. मंदिरातलं सूर्य पंचायतन, सूर्यदेव, त्यांच्या दोन पत्नी संध्या आणि छाया, त्यांची मुलं अरुण आणि हनुमंत ही जगन्नाथपुरीच्या जगन्नाथ मंदिरात पूर्वेकडे पाहायला मिळतात. त्यांचं दर्शन आपण <clears throat> मागच्या आठवड्यात घेतलं. कोणार्क हे सूर्योपासनेचं प्रमुख पीठ आहे. जगन्नाथपुरीपासून चाळीस किलोमीटर दूर आणि भुवनेश्वरपासून साठ किलोमीटर दूर आहे. मंदिराची उंची दोनशे अठ्ठावीस फूट आहे. भगवान श्रीकृष्णांचे पुत्र सांबदेव यांनी सूर्योपासना करून आपली कुष्ठरोगातून मुक्ती केली. ते ठिकाण हेच होय. कोणार्कला स्कंद पुराणात सूर्यक्षेत्र, ब्रह्मपुराणात कोणादित्य, सांब पुराणात मैत्रवन, कपिल संहितेत रविक्षेत्र, प्राची महात्म्यात अर्कतीर्थ अशी नावं आहेत. इसवी सन बाराशे मध्ये उत्कल नरेश लाडला नरसिंह देवजी यांनी बाराशे कलाकारांना घेऊन सलग बारा वर्ष या मंदिराचं काम केलं. कोणार्क मंदिर बनलं त्यासाठी त्या काळी पस्तीस टन सोनं राजानं विकलं. त्यावेळी मंदिर निर्माण झालं. मंदिराच्या दगडी भिंतीवरचं खोदकाम आणि कलाकारी बघताना आपण अगदी दंग होतो.
प्रथम नाट्यमंदिर दिसतं. विशाल गज, एक हत्ती, सिंहाची मूर्ती. ऐश्वर्यपूर्ण सिंहाला बलवान हत्तीनं दाबून धरलेलं आहे आणि हत्तीनं सोंडे हत्तीच्या सोंडेनं माणसाला पकडलेलं आहे. आठ फूट लांब, चार फूट रुंद आणि ज्या दगडाचं वजन सातशे सत्तर मण आहे अशा एकाच दगडातलं हे भव्य शिल्प प्रथमच आहे. कोणार्क सूर्य मंदिर हे सूर्यदेवतेच्या रथासारखं आहे. या रथाला बारा बारा म्हणजे चोवीस चाकं, दहा फूट व्यासाची आणि आठ आरे असलेली. आठ प्रहर कोणार्कच्या रथचक्राचं हे वैशिष्ट्य आहे. उंचावर सूर्यदेवांच्या तीन प्रतिमा आहेत. पूर्वेला सकाळचा सूर्योदय, उदित सूर्य साडेआठ फूट उंच, पश्चिमेला मध्यान्ह काळचा सूर्य नऊ फूट उंच आणि मग अस्ताला जाणारा सूर्य चार फूट उंच. प्रत्येक मूर्ती दगडाची आहे. या रथाला सात घोडे आहेत. ते सात वारांचं प्रतीक आहे. गायत्री रविवार, उष्णांक सोमवार, अनुष्टुभ मंगळवार, बृहती बुधवार, पंक्ती गुरुवार, विष्टुप शुक्रवार, जनत्री शनिवार अशी घोड्यांची नावं. या घोड्यांचे सात रंग करडा, पांढरा, पिवळा, लाल, केशरी, हिरवा आणि निळा. कोणार्क मंदिर पिढा शैलीचं प्रतीक आहे. जगन्नाथ मंदिर, कोणार्कचं सूर्य मंदिर आणि भुवनेश्वरचं लिंगराज मंदिर हा ओरिसाचा आध्यात्मिक त्रिकोण आहे. यवन हमल्यानंतर प्रकृती वातावरणाचे परिणाम होऊन या मंदिराचा ऱ्हास होत गेला. राजा नरसिंहदेव यांचे मंत्री सदाशिव सामंतराव हे महानदीतून मोठमोठे दगड आणत असत, पण सगळे दगड भरतीच्या वेळी समुद्रात वाहत जात. एकदा मा रामचंडी या एका वृद्धेनं त्यांना खिचडी खायला दिली. ताटलीतल्या खिचडीत त्यांनी मध्यावर हात घालताच त्यांची बोटं भाजली. वृद्धेनं उपदेश केला की खिचडी नेहमी बाजूबाजूनं खायची. अन्न शिजायला जेवढा वेळ लागतो तेवढंच ते निवायला सुद्धा वेळ लागतो. तर तुम्ही सुद्धा नदीतले दगड मध्यात फेकू नका, ते समुद्राच्या कडेकडेला फेकत राहा, म्हणजे हळूवार वाहत जातील. संकेतस्थळी पोहोचले की काढून घ्या. बारा वर्षांनी मंदिराचं काम पूर्ण झालं आणि हे देऊळ बनवताना स्थपती नावाचा एक मुकादम होता. हा मुकादम राजांना पान खायला द्यायचा. त्याच्या शाही डब्यातलं पान राजाला आवडायचं. या पानाची चव वेगळीच होती. पान खाऊन मुकादम मन लावून काम करी. कोणताही कलाकार म्हटला की काहीतरी सवय, व्यसन हे असायचंच. नरसिंहदेवनी या मुकादमाचा विशेष सन्मान त्या काळी केला. पिढा शैलीचे मंदिर बनून पूर्ण झालं. आता कळस चढवायचा बाकी होता. आदला दिवस उजाडला. राजा नरसिंहदेवचे सेनापती सदाशिव सामंत यांचा बारा वर्षाचा मुलगा धर्म आईला म्हणाला, मी कळस चढवून येऊ शकतो. आईनं घरच्या कुत्र्याला आपल्या मुलाबरोबर पाठवलं, कारण हा बाळ लहान असतानाच त्याचे वडील बांधकामासाठी कोणार्कला गेले. पण कुत्रा मालकाला ओळखत होता. कुत्रा बरोबर मालकासमोर आला. मुलानं वडिलांना कळसाबाबत सांगितलं आणि या मुलानं कळसापर्यंत चढत जाऊन कळस चढवला सुद्धा. देवळातली सूर्यदेवाची मूर्ती बसवलेल्या शिळेपासून फूटभर वर उंच उचलली गेली. गुरुत्वाकर्षणानं ती तरंगत राहिली. देऊळ पूर्ण झालं. एकानं शंका विचारली, बारा कलाकार बारा वर्ष देऊळ बांधतात आणि बारा वर्षाचा मुलगा शेवट कळस चढवतो, हे राजा नरसिंहदेवना कळलं तर आपली सगळी मेहनत फुकट जाईल. हे ऐकताच मुलगा धर्म याने कळसावरून पहाटेच्या वेळी नदीत उडी टाकली आणि त्याचा प्राण गेला. माघ शुद्ध सप्तमी म्हणजे रथसप्तमीला देवळाचा मुहूर्त ठरला होता. राजा नरसिंहदेव आपल्या विचारापासून विचलित झाले नाहीत. रथसप्तमी मुहूर्त सूर्य मंदिरासाठी उत्तम होता. अने आणि वर्षभरात पश्चिम कोपऱ्यातला एक दगड ढासळला. पर परकीय आक्रमण काळात या मंदिरातल्या मूर्ती जगन्नाथ मंदिरात आणून ठेवल्या गेल्या. बदलतं हवामान, मंदिर बघणारे दर्शक यांच्यामुळे मंदिराचा ऱ्हास होत गेला. गेली हजार वर्ष मंदिर उभं आहे. देव नसून मंदिर पाहिलं जातं. जीवन गती प्रत्येकाला आहे. जीवनात प्रगती, आनंद, ऐश्वर्य, स्थैर्य, धन सगळ्यांना हवंय. त्यासाठी सूर्यनारायणाची कृपा हवी. सूर्य हा ग्रहमालिकेतला पिता आहे आणि त्याच्यावर आपलं आरोग्य अवलंबून आहे. ते असेल तर जीवन प्रवास सुख करतो. कोणार्क मंदिर तीन टप्पे सांगतं: बालपण, यौवन, प्रौढपण. जीवन एक नृत्य आहे. संकल्प, साधना आणि सिद्धी त्या नृत्यात असते. विविध शिल्पांमधून एकशे आठ विविध नृत्यकला दाखवल्या आहेत. सूक्ष्म सूक्ष्मपणे शिल्पकला बघितली तर स्त्री जीवनाची प्रगती त्यात आहे. युद्ध, सैन्य, संघर्ष आहे. आनंदी सण समारंभ आहेत. युद्धावरून परतलेल्या सैनिकाचं स्वागत, त्याचे कुटुंब जीवन, आपली सौंदर्य प्रसाधनं, शरीर सौष्ठव, नागकृती यातून जीवन वळणावळणाचं आहे हे सूचित केलं. या मंदिराजवळ एक नवग्रह मंदिर आहे. त्यात तिथल्या मूर्ती दगडी आहेत. मंदिर पाहायला जाण्यापूर्वी एक म्युझियम आहे आणि या म्युझियममध्ये मंदिर निर्माण कार्याची फिल्म पाहता येते. मंदिराचे विशेष दगड आहे. पूर्ण इतिहास आणि माहिती आहे. मंदिराजवळच चंद्रभागा तीर्थ आहे. माघशुद्ध सप्तमीला मोठी यात्रा असते. लोक नदीत स्नान करतात आणि सूर्य स्नानाचा अनुभव घेतात. मंदिराच्या रथचक्राजवळ प्रत्येक जण फोटो काढत असतो. अनेक गाईड आपल्याला साध्यंत माहिती देतात. फोटोग्राफर दोन मिनिटात फोटो सुपूर्त करतात. भारतवर्षात अनेक मोठी मंदिरं देवदर्शन, पूजा, प्रसाद यासाठी प्रसिद्ध आहेत. पण कोणार्कचं सूर्य मंदिर बघायला दर्शकांची अलोट गर्दी आहे. तिथे देव नाही, पूजा, प्रार्थना, आरती, प्रसाद काहीही नाही, तरी लोक दर्शन घेत आहेत. असं हे वेगळं मंदिर तुम्ही सुद्धा पाहायला हवं. मित्र रवी सूर्य भानू खग पुष्य हिरण्यगर्भ मरीचा आदित्य सवित्र अर्क भास्करोभ्यो नमो नमः. आदित्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यं नोपजायते. ओम सूर्यनारायणाय नमः. धन्यवाद.